नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाविकास आघाडीच्या ईव्हीएम विरोधातील लढ्यांचे केंद्र बनत चाललेला मारकडवाडी गावाला शरद पवार यांनी दिली भेट. महाराष्ट्र विधानसभा निकालानंतर सर्वत्र विरोधी पक्षाकडून ईव्हीएम घोटाळा, मतदान टक्केवारीतील तफावत, मतदानातील अचानक झालेली वाढ अशा अनेक मुद्द्यांवर सरकार, निवडणूक आयोगांवर टीका व शंका व्यक्त केली जात आहे.
अशाच सर्वत्र चर्चेत आलेल्या गाव ज्या गावाने बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची भूमिका घेतली होती आणि त्या मतदान प्रक्रियेला प्रशासनाने बंदी घातली, त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मारकडवाडी गावाला भेट दिली. समस्त ग्रामस्थांच्या उपस्थित, लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत शरद पवार यांनी ग्रामस्थ व पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, निवडणूक पद्धतीत बदल होणे गरजेचे आहे. अमेरिकेत आजही मतदान पत्रिकेवर मतदान होते. अनेक देशांनी ईव्हीएमचा त्याग केला आहे. लोकांच्या मनात शंका आहे, त्याचं निरसन झालंच पाहिजे. निवडणूक पद्धती बाबत प्रश्नांची सोडवणूक झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे शरद पवारांनी ठणकावून सांगताना मतदान टक्क्यांवरील तफावत, वाढलेली मतदान संख्या ही माध्यमांसमोर मांडली. राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मारकडवाडीत ग्रामस्थांच्या धारिष्ट्याचे कौतुक केले. महाराष्ट्रात आमच्या महाविकास आघाडीला प्रचंड असा प्रतिसाद मिळत होता. जयंत पाटील यांनी महाराष्ट्रातील निकालाची आकडेवारी सादर करत शंका व्यक्त केली. मारकडवाडी येथील स्थानिक आमदार उत्तम जानकर यांनी शरद पवार यांच्यासमोर मागील सर्व घटनाक्रम सांगितला. ते म्हणाले, गावकऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी ठरवून ज्या दिवशी तारीख जाहीर केली त्याच्या आदल्या रात्री मला फोन आला. पोलिसांनी इथला मंडप काढायला सांगितला. सगळं साहित्य गुंडाळून नेण्यास सांगितले. मीडियाची लोक होते, परंतु मी काय काढून दिलं नाही. एक हजार लोक या ठिकाणी झोपले होते. या घटनेनंतर उद्रेक झाला, झटापट झाली. सीआरपीएफच्या तीन तुकड्या, ऐंशी पोलीस इथे कार्यरत होते. त्याच दरम्यान काही उपस्थित ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया देखील घेतल्या गेल्या. त्यामुळे गावकऱ्यांना ईव्हीएम द्वारे झालेल्या मतदानावर शंका असून आमचे मत कुठे गेले असा प्रश्न पडला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.